कर कर, पंखा चालू कर बाई. मार खायचा काय? लाईव्ह चालू केली का बस. शी, घाण हात लावतोय त्याचा जाळीचा तोंडाला. जाती चूळ भरून ये पण. कसा हा? ठीक आहे, ठीक आहे ताई, मी आता ठीक आहे. दाजी कामाला गेले, दाजींना नसती रविवारची बी सुट्टी. बरी आहे आता, बरी आहे जरा. पाठीत दुखायचं राही नाही पण अजून. काय करावं, मस्त दवाखाना केला, सगळं एक्सरे सगळं काढलं, काय सुद्धा निघाना, नुसतं दुखतंय. हाय हाय, ठीक आहे आता तब्येत. तुम्ही कशा आहेत? अरे देवा, दाजी नाहीत होय? नाहीत दाजी, कामाला गेल्यात, 9:30लाच गेल्यात. दाजींना नसती सुट्टी, बहुतेक दुपारचं येतील, एक ट्रिप मारून येतात. ते डिझेल पेट्रोलच्या गाड्या आहेत ना, मग ते डिझेल पेट्रोलला सुट्टी नसते, उलट सुट्टी दिवशी जास्त लागतं. हो, व्यायाम करते रोज सकाळची. चष्मा घे माझा. गाल वडायला होय. हा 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 त्यांना तेवढंच येतं, सारखं गाल वाढतात माझं. काढ ना. दाजी गेलं, आज गेलं. दाजीला नसती सुट्टी. हसा हसा. दाजीला लय गाल वडू वाटतात, कवा बी गालच वाटतात माझं. खोकल्याने सर्दीने जाम केलं, आता बरं आहे. ती वाफ बी पोडती ना, घरीच मशीन आहे. ताई, खूप छान व्हिडिओ आहे बरं का. हो का? काढलं होतं आपलं सहज होतं घरी, पोरगा पण होता, सगळीच होती घरी त्या दिवशी. मग काढला. काढत नाही तर जास्त नको नको म्हणतात, माझा अवतार नाही चांगला. काढला तसाच.
तुम्हाला हसत नाही मी, माझ्या दाजींना हसते. हो का? हसा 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 दाजींना हसा. दाजी लय आगाव आहेत तुमचं. आगाव दाजी आहे आगाव. झालं का जेवण? नाश्ता पाणी झाला? नाश्ता झाला ताई? आज काय सगळी घरी असतील संडेची. आमची बी आहे ती घरी, फक्त तीन आहेत, बाकी सुनबाई मुलगा आहे. नाही, आज तिला सुट्टी असते रविवारची, सुट्टी असते तिला आज रविवारी. मुलगा बी आहे घरी, पण बाहेर गेलाय कुठं कार्यक्रमाला गेलाय. काडी पिटी व्हिडिओ छान हो. <laughs> काढला आपला मुलगा, म्हणला काढा दोघीचा, काढला मग. केस धुतलेत आताच. मनीच काढला होता तो व्हिडिओ आमचा. नाश्ता झाला, आता जेवण. हो का? हा, आमचं बी होईल आता थोड्या वेळाने जेवण. नाश्ताही झाले ते. आता मुलगा येईल जेवाय तेव्हा जेवायचं. ओके. त्याऐवजी अभ्यास करावा ना यश, ऐवजी त्या अभ्यास करावा खेळण्याऐवजी. सीमा अभिनंदन काडीपेटीसाठी. हो. <laughs> सीमा आई बसत नाही ती, तेव्हा का दळण करती, दळण करती ती रविवारची. दर रविवारी काय नाही काय करत बसती. आता मला बी लावल थोड्या वेळाने कामाला. करंजा का काय करायच्या होत्या, पण गुळ नाही. तिला म्हणलं गुळाच्या कर बाय, मला नाही तर खायच्या यायच्या नाहीत. मला शुगर म्हणून सांगितले ना, थोडीशी कमी जास्त होती म्हणून गुळ आता संपलाय. म्हणलं राहू दे, परत करू आता, गुळाच्या कर म्हणलं. तिचं खरं नाव सीमा नाही बरं का ताई, आजची आहे काजल आहे नाव तिचं. कसंच सगळी तिच्या माहेरची बी सीमा सीमा म्हणतात, आम्हाला बी सीमा सीमाच सवय लागली, ती सीमाच म्हणतो आम्ही, नाही तर तिचं नाव काजल आहे. ताई कमेंट उशिराने दिसते का? हा, उशिराने दिसते का बरं?
लेट लेट दिसती. बोला, कोण आहे दुसरं ती कमेंट करा. या थोडा वेळ पटापट पटापट. सुट्टी असली की काम, हा सुट्टी असली की काम करते ती. गोदडी एक भरायची होती, लेफ्ट एक भरायचं होतं, पण म्हणलं माझी पाटण दुखती आता राहू दे. तीच म्हणली राहू दे, नाही तर अजून भरली की शिवत बसाल. अरे देवा, शुगर हा थोडीशी सांगितली. कमी जास्त कमी जास्त होती, टेन्शन आलं की काय आलं की आजारी पडलं की मनानेच कमी जास्त होती, बीपी कमी जास्त होतो. काय आता ही दुखणी लागली माग तर काय. मधी नाही का आजारी लय पडली होती तेव्हा सांगितली होती थोडीशी शुगर आहे म्हणून. मी नाही काय पाळत, मरू द्या तिकडं. चहा तर महत्वाचा आहे. ताई सीमाचा फ्रॉक छान. हा 2-3 ड्रेस शिवली की तिला मी, 2-3 झाले ड्रेस. आता रात्री अजून बघत होती मागवायला, म्हणलं मागव. शिवायचं आपल्याला होतंय तोपर्यंत शिवायचं, नाही होत त्या दिवशी बंद करायचं. किती शिलाई वाचती बघा बरं, घरच्यांची, तिच्या ब्लाऊजची, माझ्या ब्लाऊजची, मुलीच्या ब्लाऊजची, अजून दुसरी कपडे, गाऊन काय पण फिटिंग, किती कपडे, किती सारखी शिवत असते मी कपडे. काळजी घ्या, बाय बाय. ओ चालते चालते, बाय बाय. तुम्ही पण घ्या काळजी. पाऊस आहे का? पाऊस आहे कोल्हापूरला? ए नक काढता जा रविवारी आज. कशाला कलर देतात, नका जाऊ बाहेर. झालं गेलं दुसरं बी कोण होतं ते. लाईव्हलाच माणसं येईना झाले ती. कशाला येऊ घ्यावा होत्या, बंदच करावं मला वाटतं.
यश यश, त्याला हात लावून ती कचरा निघतोय बाहेर. पुन्हा मग त्याने तीच तोंडाला असा हात लावला काढून लावला ना, पुसलं का ती तोंड? झालं का नीट करून गो?
एवढं आहे अजून ते ताईने दिलेलं आहे ते की.
हाय तोय. वास कसा येतोय बरं राखेल गत.
ते कलर देते ना.
अजून बी देते ते.
हा, इथं बाबूच्या ह्याला देते ते मला.
हं? आतनं हे असल्या ग्रिलला.
हम्म. काय माहिती, चॉकलेटी दिलाय त्यांच्यावर पहिला दिला होता.
मग आपल्या बी द्यायला आवाज. हे कोण दिलेलं गहू आहेत?
ते हा.
आपल्या. हे बघा, आमच्या शेतातलं गहू बघा. येताना आणलं होतं, मध्ये गेलतो गावाला तवा. असं खडं तर बारीक ती चाळून निवडून ठेवती डब्यात मोठ्या. हो ग. काय काय घेतलं? काय घेतोय?
टमाटर जास्त देते.
तिथं मशीनवर होतं की. लिहून घ्यायचं की लिहून स्क्रीनशॉट मारून.
नाही ते काम असल्यावर लिहिते. आता काही काम करत करत ऐकते.
चांगलं मोठं मोठं गहू आहेत की.
हम्म.
हम्म.
चपात चांगल्या होत्या त्याच्या.
हम्म. घरच आहेत ना आपल्या आणि दिदीच्या ह्याच्यात.
हम्म. ते अजून केलंच नाही. काय म्हणतोय ते?
काय करतोय र? ए, लायला तर कोणी येईना झाले.
बंद करा उगा, नेट वाया जातंय.
हम्म. पण अनलिमिटेड आहे.
यश काय म्हणतोय ते?
नाही येणार माणूस आज आलत. केस घामाने कच्चे काटलाय.
ए, काय म्हणतोय काय? ये इकडं या.
मी जाते तिकडं.
काय म्हणतोय बघा बरं.
काय करणार आहे? मम्मीकडून काढ जा. आता जाऊ मग त्याच्या माग हुरडायला लावायला.